नमस्कार. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे सुंदर कोण. एकदा शनिदेव आणि लक्ष्मी माता इंद्रदेवांकडे जातात आणि त्यांना प्रश्न विचारतात, आम्हा दोघांपैकी सुंदर कोण आहे? लक्ष्मी देवीला सुंदर म्हणावं तर शनिदेव रागावणार आणि शनिदेवांना सुंदर म्हणावं तर लक्ष्मीदेवी रागावणार. असा प्रश्न इंद्रदेवांना पडला आणि ते म्हणाले, तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देवर्षी नारद मुनींकडेच मिळेल, तेव्हा आपण दोघेही जण नारद मुनींकडे जा. दोघेही जण नारद मुनींकडे येतात आणि आपापला प्रश्न विचारतात. क्षणभर नारद मुनी विचार करतात आणि मग म्हणतात, तुम्ही दोघेही जण ह्या समोरच्या वडाच्या झाडाला हात लावून परत या, मग मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर सांगतो. दोघेही जण वडाच्या झाडाला हात लावून परत येतात. तेव्हा नारद मुनी म्हणतात, शनिदेव, जाताना आपण सुंदर दिसत होतात आणि लक्ष्मी माता येताना आपण सुंदर दिसत होतात. अशा प्रकारे दोघांनाही नाराज न करता नारद मुनींनी सत्य सांगितले. खरंच आहे मंडळी, राशीतून जाणारा शनी हा केव्हाही चांगला असतो आणि येणारी लक्ष्मी ही नेहमीच सुंदर असते, नाही का? तात्पर्य, सत्य सांगताना सुद्धा कुणासही नाराज करू नये, हेच ह्या कथेतून आपल्याला शिकायला मिळते. पुन्हा येईन अशीच एखादी सुंदर बोधकथा घेऊन, तोपर्यंत इथेच थांबते. धन्यवाद.